Hello everyone, my name is Darsh. माझा birthday. मी सात वर्षाचा झालो. मला सगळ्यांना विश करा.
Happy birthday Darsh.
Happy birthday Darsh.
तू खूप छान दिसतोयस रे दर्श आज.
हम्म.
एक स्माइल करून दाखव. अशी स्माइल देतात का? मग उद्या तुझा पेपर आहे, मग आज अभ्यास करतोय का नुसताच birthday birthday birthday?
Birthday.
बर्थडेच?
अभ्यास पण.
बापरे. मग बर्थडेचं काय काय करणार आहे दर्श तू आज?
पिझ्झा खाणार,
हा,
पिझ्झा खाणार.
अजून
थांब.
आठवत नाही का? बापरे, birthday एका मुलाचा आणि काहीच कसं आठवत नाहीये.
हे बघ, गिफ्ट घ्यायचा,
हा. हम्म
पिझ्झा घ्यायचा, एवढं घ्यायचं.
हम्म. अजून?
अजून नाही.
अजून काहीच नाही?
पिझ्झा पिझ्झा नंतर अजून घ्यायचं पण दुसरं.
आणि मग उद्या कुठे जाणार आहे?
काय?
इंग्लिशचा पेपर झाल्यावर कुठे जाणार आहे?
हा, मॉलमध्ये
बापरे, मॉलमध्ये जाऊन काय करणार आहेस?
खेळणार गेम वगैरे.
बापरे, असं कसं देणार ना आदूला?
अजून नाही देणार.
अरे तुझा birthday आहे ना, आदू पण तयार होऊन बसलीये.
हा, देणार.
ती म्हणती माझा पण birthday. मग आता तुम्ही दोघं केक कट करणार की एकटाच करणार?
सगळे.
सगळे सगळे मिळून करायचा?
एकदा पप्पा हात लावणार, मग आदू, मग तू.
हम्म. बापरे, तुला आज सगळ्यांनी विश केलं ना? सकाळपासून सगळ्यांचे फोन येतात आहे दर्शूला.
हा
बापरे, मग आज मेन पर्सन दर्शू आहे का?
हा.
मग आज कराटेला जायचं काय आहे की नाही?
नाही, आज सुट्टी.
अ- अरे मग चॉकलेट वगैरे कसं देणार?
देतो देतो, ठीक आहे.
जाणार का? बापरे, सगळ्या
आणि चॉकलेट कधी घेणार?
चॉकलेट क्लासला जाताना का रे? <laughs>
परेशान
परेशान झाला.
मला birthday ला सगळ्यांना विश केलं, thank you.
केल्याबद्दल.
काय कर मम्मा तू?
अरे नको खेळा तुझ.
काय करते मम्मा? वाव, किती छान दिसती मम्मा. बघू मम्मा, एक गोल गोल टर्न मार ग एक. वाव, कुणी आणली मम्माला ही फ्रॉक? आ मामानी मामा आणि मामीनी आणलीये.
बापू मामानी.
अच्छा, बापू मामाने आणली.
मामीने सिलेक्ट केली आहे.
बर.
मामी.
मामी आली आहे.
मामी आणली.
बाला.
बर बर. काय करतीयस तू बाळा? तू मम्मी आहे. गदुबा थांब,
अरे
चला हे आदर्श
फोन मध्ये
पप्पा एवढे खाऊ.
थांब, लगेच नको.
टेबल जर पडला ना केक सगळा हे होईल. टेबलवर जास्त वजन नका.
हे बघ, D A R S H Darsh.
<laughs>
पण तू कुठं ठेवतो?
तुझा म्हणते बघ ती. मग काय आदूला पण आज पिझ्झा पार्टी आहे.
हा हो तू कडकट
ओ हो.
नको नको.
चिकट आहे.
हा चला.
हम्म करा.
चला म्हणजे मम्मा काढतीये.
चल हा.
लावायची.
नाही, तोंडाला नाही लावत.
कोण तोंडाला नाही लावत आहे.
हा
ओके. ए अब्दुला अब्दुला.
आदूला पण चारा ना.
थांबा.
हा.
वाव, कसे आहे सांग कधी तू जरा.
चांगलं.
<laughs> तर तुला
गिफ्ट
गिफ्ट घ्यायला आणि आदू तुला तुला पण गिफ्ट घ्यायचंय. बापरे, घ्यायचं दोघांना पण घ्यायचं.
नाही तर पिझ्झा खायचंय ना?
चला,
पिझ्झा का गिफ्ट सांग. तुला पिझ्झा मला गिफ्ट ठीक आहे.
पण पिझ्झा संध्याकाळी असतो, आता नाही.
असतो.
आता नाही, संध्याकाळी क्लासवरून घ्यायचा. ठीक आहे.
मला नाही देणार देणार. अरे हळू पडशील. काय?
कुठं जायचंय तुला? तिला ह्या गाडीत बसवायचंय.
ठीक आहे, याला बसव इथे.
ए तसं करू नको. हा, कुठं गेले पप्पा? बघू. एक कुठे निघालाय?
ये ना, ये ना आत. हात हात पुढे करत ये.
होय का? ए नको बाबा, थांब.
ये ये ना.
नको पप्पा, चला.
अरे काय नाही, ये.
हा चल चल बघू. ए चल, मी चालले.
हे चालेल, ठीक आहे.
धरून बस, धरून बस. ए दर्शू, तिच्यासोबत जा ना पळत, ती घाबरेल ना. आहे आहे इथेच. ए माझ्या अंगावर <laughs>
ये इकडनं चालू.
खेळतोय का नुसतंच वाचतोय रे दर्शू?
खेळतंय गेले ते.
आमच्या निरंतर लई वेळ नाही.
दुसरी गेम सुरू झाली का? त्याच्यात बसायचंय का आद्या? बसायचंय? वा, मस्तच खेळती का आद्या. तिला पण बघू द्या. ओ हो, हा हा. ओ, तिला पण उचलून घ्या ना थोडं, तिला पण बघू द्या. ओय, बाहेर जाईल. कुठं बसायचंय तुला? त्याच्यात बसायचंय. बर. काय झालं ग? उगाचच काहीतरी करू नको, नीट खेळ. Your time start now. थोडं स्लो खेळ ना दर्शू. थांब, तुझ्याकडे द्यायला लावते पप्पा.